सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. काल आपण मनाच्या अष्टद प्रवृत्तीबद्दल जाणून घेतलं, जी मनाची अष्टद प्रकृती आहे, नक्की आपलं मन कशापासून बनलेलं आहे आणि मग त्यावेळेला आपल्याला आपल्या मनाची व्यापकता लक्षात येईल की ह्याच्यामध्ये पंचमहाभूत साकारलेली आहेत, ह्याच्यामध्ये पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि त्याचबरोबर चित्त, बुद्धी आणि अहंकार या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला एकरूप झाल्या त्यावेळेला सगळ्या गोष्टी एकरूप होऊन त्या एकरूपतेमधनं पूर्णपणे मन बनलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मनाची जी शक्ती आहे ती अफाट शक्ती आहे. कारण मनाच्या शक्तीमध्ये म्हणजे की जसा हा देह पंचमहाभूतांपासून बनलेला आहे तसं त्या पंचमहाभूतांना पूर्णपणे आत्मसात करून त्याच्यामधनं मन बनलेलं आहे. त्यामुळे मनाची निर्विवाद ताकद या पंचमहाभूतांवरती चालते. त्याचबरोबर पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय यांच्या पूर्णपणे माध्यमातून मन प्रत्येक गोष्टींनी प्रत्येक गोष्ट जी आपल्या आयुष्यामध्ये आवश्यक आहे किंवा आपल्या जीवनामध्ये घडणारी आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करतं. बघा तुम्ही प्रत्येक ना प्रत्येक गोष्टीमध्ये, सुखामध्ये, दुःखामध्ये, जेवत असताना, काही पित असताना, कुणाशी बोलत असताना, प्रत्येक क्षणाला आपण मनाने जागृत असेल तर त्या सगळ्या गोष्टी बरोबर होतात आणि मनाने जागृत असेल तर प्रत्येकाबरोबर आपल्याला यथायोग्य व्यवहार तो सुद्धा साध्य करता येतो. का तर हे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय हे संपूर्णपणे मनाने बनवलेलं आहे, मनामध्ये बनवलेलं आहे, या सगळ्यापासून मन बनलेलं आहे आणि या सगळ्यापासून मन बनलेलं असल्यामुळे मनाची अपार शक्ती आहे. या अपार शक्तीचा आपल्याला वापर करून घेता यायला पाहिजे. परंतु या मनाबरोबर मनाचे अवयव सुद्धा आहेत आणि त्या अवयवामध्ये बघाल तर त्याच्यामध्ये मनाच्या अवयवांमध्ये सर्वात मोठा अवयव येतो, सर्वात मोठा अवयव म्हणजे येतो कल्पना. आपल्या आयुष्यामध्ये आपण बघा की कल्पना हा फार मोठा विषय आहे आणि कल्पना ही प्रत्येक क्षणाला त्या मनामधनं एक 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 जसं लहरी निर्माण व्हावी तशा लहरींसारखी निर्माण होत असते. प्रत्येक ना प्रत्येक क्षणाला तुमच्या मनामध्ये काही ना काही कल्पना येत असते, जी आलेली कल्पना चांगलीही असू शकते आणि वाईटही असू शकते. बस कल्पना ती कल्पना असते, परंतु त्या कल्पनेप्रमाणे जर घडायला लागलं तर हे विश्व कुठच्या कुठे निघून जाईल याची आपल्याला जाणीव होते. आणि मग कल्पनेमध्ये अनेक साऱ्या गोष्टी मनामध्ये येतात आणि अनेक साऱ्या कल्पना मनामध्ये येतात आणि प्रत्येक कल्पनेवरती आपण जगत राहतो, परंतु त्या कल्पनेवरती कार्य आपण करत नाही. जर त्या कल्पनेवरती आपण कार्य केलं तर निश्चितपणे प्रत्येक गोष्ट आपल्याला प्राप्त होऊ शकते. मग कल्पनेची गोष्ट कशी आहे तर कल्पनेच्या ह्याच्यामध्ये जसं आपण बरोबर ह्याच्याने आहे आणि आपण घरी व्यवस्थित बसलोय शांत, आणि तेवढ्यात अचानक आपण व्हॉट्सअप ओपन करतो आणि व्हॉट्सअप ओपन करून आल्यानंतर आपल्याला कळतं की अरे तो आपला मित्र होता तो गेला.
आणि तो आपला समवयस्क होता. एका मिनिटामध्ये बघितलं, आपल्या मनामध्ये कल्पना येऊन गेली, अरे आपल्या बरोबरीचा होता तो गेला, आपलंही असं काही झालं तर. बस कल्पना मनामध्ये येऊन गेली. आता धडधाकट आहे, चांगला आहे, चहा घेत टेबलवर बसलेला आहे, सगळं ओके आहे. आणि मग बस तेवढी कल्पना आली. कल्पना आल्याच्या नंतर लगेच याचे हातपाय थरथरायला लागले आणि बायको आली. बायकोने विचारलं, अहो काय झालं, सकाळ सकाळी तर चांगले फ्रेश होते तुम्ही, आता काय झालं एकदम तुम्हाला? अगं बोलले, तू व्हॉट्सअप बघितलं का, असा असा माझा मित्र होता तो गेला. म्हणले ठीक आहे तो गेला, मग त्याचं काय झालं? अहो तो समवयस्क होता, माझ्याच वयाचा होता, आज माझं उद्या असं झालं तर काय होईल, तुम्ही कुणाकडे बघून जगाल, काय बघाल? त्यावेळेला बायकोने सांगितलं, अहो त्याचं वजन किती आहे, तुमचं वजन किती आहे, याच्यामध्ये काही फरक आहे की नाही? तो काही मेंटेन करत नव्हता, तो काही जिम करत नव्हता, तो कुठे जात नव्हता, तुम्ही सगळेजण करताय. त्याची कधी ते टेस्ट केलेली नव्हती, कधी चेकअप केलेलं नव्हतं, तुमच्या सगळ्या टेस्ट करून झाल्या, तुमचं चेकअप करून झालंय, सगळ्यावरती तुम्हाला एक योग्य ती गोळी चालू केलेली आहे, तुम्हाला बीपीची गोळी आहे, तुमचं असं काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. दिलेला धीर, आज तो धीर मिळाला म्हणून थोडा कुठेतरी ओके झाला, थोडा कुठेतरी स्थिरतावर झाला, तरी पण म्हणला पण मी गेलोच तर तुम्ही पुढे काय कराल? त्यावेळेला बायको हुशार होती, प्रॅक्टिकल होती, ती म्हणली अहो तुम्ही गेलेच तर काय होईल ते बघायला तुम्ही थोडे शिल्लक राहणार आहेत का काय, ते आम्हाला बघायचं, आम्ही बघून घेऊ, तुम्ही आता पहिले कामाला जा. हे करून तिने उठवलं आणि कामाला पाठवलं. आता कामाला पाठवलं, कामाला निघाला. कामाला निघाल्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये संकल्प आणि विकल्प आहे की नाही मला सांगा. रोज एकच कृती, म्हणजे घरची गृहिणी रोज चहा करत असेल तर ती चहा करत असताना सुद्धा कधी कधी प्रश्न पडतो, अरे साखर टाकली का नाही, विसरायला होतं. त्याचबरोबर प्रत्येक वेळेला असं एखाद्या ठिकाणी आपण जातो आणि पटकन आपल्या लक्षात येतं की अरे मोबाईल घेतला की नाही, मी तिथेच नाही राहिला ना, हातामध्ये मोबाईल असतो. आणि मग नाही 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 मोबाईल घेतला, मग असा विसर कशामुळे पडतो? तर असा विसर पडतो म्हणजे की असं वाटतं मग त्यावेळेला मन बरोबर नव्हतं का? मन प्रत्येक क्षणाला बरोबर आहे, परंतु प्रत्येक क्षणाला बरोबर असलं तरी ते ज्या ठिकाणी तुम्ही आहे त्या ठिकाणी असेलच याची काहीही गॅरंटी नाही. त्यावेळेला ते कल्पनेमध्ये असेल तर ते फक्त कल्पना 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 करत राहतात. आणि कल्पनेच्या बाबतीमध्ये काल्पनिक पूर्णपणे एक जग आहे, तुम्हाला या जगाची कल्पना नाहीये, म्हणजे हे काल्पनिकतेचं खूप मोठं जग आहे. आणि या काल्पनिक जगामध्ये जो तो राजा आहे, इथे कुठलंही बंधन नाहीये. आज आपण या ठिकाणी सगळे स्वतंत्र जरी असलो तरी आपल्यावर प्रत्येकावरती बंधन आहे. आपण इथे कुणाचे ना कुणाचे काहीतरी लागतो आणि त्याप्रमाणे त्या सगळ्या मर्यादा आपल्याला पाळायच्या असतात. परंतु या काल्पनिक जगामध्ये तुम्ही गेलात तर या काल्पनिक जगामध्ये काही बंधन नाहीये. इथले तुम्ही स्वतः राजा आहात आणि इथलं पॉप्युलेशन पण लिमिटेड आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी लोकच तुम्ही त्या काल्पनिक जगामध्ये घेता, बाकीची लोक त्या जगामध्ये तुम्ही घेत नाही. आणि या काल्पनिक जगामध्ये प्रत्येकानं, प्रत्येक माणूस न माणूस त्या काल्पनिक जगामध्ये जात असतो. प्रत्येक जण त्या ठिकाणी वेगवेगळ्या कल्पना रंगवत असतो. त्या कल्पनेतून तुम्ही काहींच्या साकारतात, काहींच्या साकारत नाही, काही त्याच्याकरता कर्म करतात म्हणून ते साकारलं जातं, काहींच्या साकारल्या जात नाही. परंतु हे काल्पनिक जग आहे, हे काल्पनिक जग सुद्धा इतकं सोपं नाहीये.
आणि इतकं सोपं नाहीये म्हणजे की त्याच्यामधला प्रत्येक विचार साकारणं किंवा त्याच्यामधला आलेला विचार, आलेली कल्पना ही पॉझिटिव्हच असेल याची काही गॅरंटी नाही. ती निगेटिव्ह पण असू शकते. आणि ती निगेटिव्ह पण असू शकते याचं एक मी सुंदर उदाहरण तुम्हाला देतो की माझे एक स्नेही आहेत म्हणजे की जे आठ दहा वर्ष माझ्याकडे भविष्य बघायला येत आहेत आणि जी गोष्ट त्यांची सांगितली आतापर्यंत जे काही त्यांच्या कुंडलीनुसार कथन केलं त्याचा प्रत्येक गोष्टीचा त्यांना चांगला अनुभव आलाय. आणि तो सगळा चांगला अनुभव आलेला असल्यामुळे प्रत्येक गोष्ट काही जरी असेल तरी ते विचारल्याशिवाय करत नाही. आणि एक दिवस त्यांचा अचानकपणे फोन आला, गुरुजी मला तुम्हाला अर्जंट भेटायचं, मी फार टेन्शन मध्ये आहे. ठीक आहे या, कुठे भेटूया आपण? म्हटलं मी आता दादरला आहे आणि दादरवरनं मी पनवेलला निघीन म्हणून आता. मग म्हणले गुरुजी पनवेल ऑफिसला तुम्ही नसाल? म्हटलं नाही. मग घरी या तुम्ही, काही हरकत नाही. नाही नाही म्हणले की घरी नको, मी तुम्हाला खालीच भेटतो, ऑफिसच्या इथे मंदिरामध्ये भेटतो, अगदी माझं पाच मिनिटाचं काम आहे पण मला भेटणं खूप गरजेचं आहे. म्हटलं चालेल म्हणून भेटूया आपण म्हणून. आणि त्यामध्ये भेटीमध्ये घडलेला जो प्रसंग आहे तो प्रसंग मी तुम्हाला सांगतो. त्या प्रसंगामध्ये असं झालं की ते आले आणि मला म्हणले की माझा एक मित्र आहे, अगदी माझा जीवलग म्हणजे खास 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 बेस्ट फ्रेंड आहे, परंतु हल्ली आहे ना गुरुजी तो खूप विचित्र वागायला लागलाय माझ्याशी. म्हणजे अहो माझा चांगला मित्र आहे, प्रत्येक गोष्ट आमच्यामध्ये काही अशी वेगळी नाही, म्हणजे की कुठली गोष्ट लपवून ठेवण्यासारखी नाही, प्रत्येक गोष्ट तो मला सांगणार आणि प्रत्येक गोष्टी आमच्या दोघांमधल्या कॉमन आहेत. म्हणजे पण असं कधी झालं नाही की तो कुठली गोष्ट माझ्यापासून लपवतोय. पण हल्ली असं असतं ना की तो बराच वेळ गायब असतो आणि त्याला विचारलं काय रे तू कुठे होतास, काय होतास, तर तो त्याचं उत्तर मला देत नाही, म्हणून मला टाळाटाळ करतो आणि मला त्याच्यामध्ये काहीतरी शंका वाटते. म्हटलं त्याचं वय किती आहे? अहो म्हणतो बस थोडा माझ्या बरोबर माझ्यापेक्षा थोडा लहान, म्हणजे अगदी बत्तीस धरा तुम्ही, जास्तीत जास्त बत्तीस वय असेल. ठीक आहे, तो अनमॅरिड आहे का? म्हणले हो सिंगल आहे तो. ठीक आहे, त्याच्या आयुष्यात कोणीतरी असेल. नाही नाही म्हणले आमचे रिलेशन असे नाहीच ना, आमचे रिलेशन असे नाहीच की समजा त्याच्या आयुष्यामध्ये कोण असेल तर ते माझ्यापासून तो लपवून ठेवेल म्हणून, असे आमचे रिलेशनच नाहीये. म्हणजे ठीक आहे चालेल, काही हरकत नाही म्हणून एकदा त्याला घेऊन या म्हणजे तर लक्षात येईल आपल्या म्हणून. एवढं पण बोलणं झालं, बाकी तसं काय नाही ना, बाकी तसं काही वाटत नाही, पण तुम्ही घेऊन या, भेटायला घेऊन या. माझ्यामध्ये तरी त्याच्यामध्ये कोणी ना कोणी स्त्री त्याच्या आयुष्यामध्ये आहे आणि ते तो तुम्हाला सांगू इच्छित नाही म्हणून तो टाळाटाळ करतोय, बाकी याच्या व्यतिरिक्त काही धोका मला दिसत नाही म्हणून एवढं मी सांगितलं. आणि एवढं सांगितल्याच्या नंतर तो निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर दोघांची मैत्री चांगली होती, दोघांचे रोज फोन व्हायचे. अगदी असं म्हणजे की ऑफिसमधनं कॉफी घ्यायला गेले तर एकमेकाला व्हिडिओ कॉल करणार की ये कॉफी घ्यायला बसलोय, किंवा कुठे रेस्टॉरंटला बसले आणि काही ऑर्डर एकमेकाच्या आवडीची केली तर ती एकमेकाला व्हिडिओ कॉल करून दाखवणार. म्हणजे संघ कंटिन्यू आहे, एकमेकाच्या टचमध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये असा हा गायब होत असताना एक दिवस हा अख्खा दिवसच गायब झाला, हा फोनच उचलत नाहीये. हा अतिशय बेचैन की त्याला मेसेज पाठवला तो मेसेज त्यांनी बघितला नाही, त्याला फोन केला तो फोनही उचलत नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तो अडकून पडला की आता नक्की करायचं काय, हा मला भेटेल कुठे आणि गेलाय कुठे, काय झालंय. अगदी चैन नाही पडलं म्हणून पहाटे पहिली गाडी पकडली आणि तो त्याच्याकडे घरी गेला. आणि घरी गेल्याच्या नंतर असं सात आठ वाजता, सात सव्वा सात वाजता त्याच्या घरी पोहोचला असेल.
आणि पोचला असेल तर त्याचं दार जोरजोरात वाजवायला सुरुवात केलं. तो असं चाळीसारख्या घरामध्ये राहत होता आणि दार वाजवतोय वाजवतोय तेवढ्यात पाठीमागचे बाजूचे लोक होते, त्यांनी बघितलं, याला ओळखत होते कारण हा मित्र आहे, सगळ्यांना माहिती होता. सगळे म्हणतात काय झालं, काय एवढा त्याला हाका मारतोय, दरवाजा वाजवतोय. अहो म्हणले कालपासून त्यांनी माझा फोन नाही घेतलेला, माझा मेसेज नाही, मला त्याच्याबद्दल काळजी वाटते. ते म्हणले अरे आता सकाळीच तो आलाय, म्हणजे अगदी तू यायच्या अगदी अर्धा तास अगोदर तो आलाय असं धर म्हणजे, आणि तो झोपला वगैरे असेल कारण रात्रभर पूर्णपणे लॉकच होतं, कालही लॉक होतं त्याच्या घराला, पण आज सकाळी तो आलाय म्हणजे आम्ही स्वतः त्याला आतमध्ये जाताना बघितले, तू काय काळजी करू नको, तो आता झोपला असेल म्हणून कदाचित दार उघडत नसेल, अकरा बारा वाजता तो उठला की तुला फोन करेल म्हणून, आणि नाही तर आम्ही आठवण करून देऊ की तू फोन कर म्हणून. आता त्याची सुखरूपता समजल्यानंतर याचा जीव भांड्यात पडला. हा ऑफिसला आला आणि ऑफिसला आल्यानंतर रुटीन प्रमाणे साडेबारा एक वाजता त्याचा फोन आला असेल, साडेबारा एक वाजता त्याचा फोन आला आणि फोन आल्यानंतर यांनी त्याला विचारलं की अरे तू कुठे होतास, काय होतास आणि तू अजिबात सांगितलंच नाही. तो म्हणला नाही म्हणून असं तसं त्यांनी नेहमीप्रमाणे टाळाटाळ केली. हा म्हणला बघ तुला आपल्या दोस्तीची शपथ आहे, तुझं माझ्यापासून काही लपवणार असशील, मला काही सांगणार नसशील तर याच्या पुढे आपली काही दोस्ती ठेवायची मला आवश्यकता वाटत नाही, आपण दोस्ती आपली इथेच विसरून जाऊया, याच टर्मवरती आपली दोस्ती संपली. अरे म्हणलं असं नाही असं नाही, पण जो विषय तो तुला फोनवर सांगण्यासारखा नाही, ये आपण भेटू आणि तुला सांगतो. त्याच दिवशी संध्याकाळी कुठेतरी कॅफेमध्ये दोघं जण भेटले आणि कॅफेमध्ये भेटल्यानंतर त्यांनी विचारलं की तू गायब असतोस, सांग मला कुठे जातोस तू, आणि सांगतही नाहीस आणि प्रत्येक वेळेला टाळाटाळ करतोस, काय आहे ते मला सत्य सांग. तर सत्यावरती त्यांनी सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये एक मुलगी आहे. तो म्हणलं बस एवढीशी गोष्ट आहे आणि एवढीशी गोष्ट तू मला सांगितलीच नाही, ही आपल्यामध्ये लपवण्यासारखी गोष्ट आहे. अरे मैत्रीमध्ये आपण काय एकमेकाला सांगितलं नाही आणि अशी गोष्ट. तो म्हणला पुढे ऐकून घे, जी मुलगी माझ्या आयुष्यामध्ये आहे ती या जगामध्ये नाहीये, ह्या जगामध्ये नाहीये. म्हणला हो, दररोज मी ज्या वेळेला बस स्टँडला येतो आणि बस पकडतो आणि बस पकडून मी पुढे जात असतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला पाच प्रवासी सोडून ती माझ्या पाठीमागे असते, त्या स्टँडवर उभी. आम्ही रोज एकमेकाला बघायचो. काही दिवसांनी एकमेकामध्ये आम्ही हास्य करायला लागलो. काही दिवसांनी आमच्या दोघांचा परिचय झाला, आम्ही एकमेकाशी बोललो आणि बोलल्यानंतर अगदी पहिल्या भेटीमध्ये ती मला आवडली आणि मी तिला सांगितलं की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचंय. ती म्हणली मलाही तू खूप आवडतो, मला सुद्धा तुझ्याशी लग्न करावंसं वाटतं, पण आपलं लग्न होऊ शकत नाही आणि कृपा करून तू मला विसरून जा. तो म्हणला अरे तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आहे, तुलाही वाटतं माझ्याशी लग्न करावंसं आणि पुढच्या क्षणाला तू म्हणते की मला विसरून जा. त्यावेळेला ती म्हणली की नाही, मी या जगामध्ये अस्तित्वातच नाहीये, मी या जगामध्ये अस्तित्वामध्ये नाहीये, मला जाऊन खूप उशीर झालाय, मला जाऊन खूप उशीर झालाय, आता मी या जगामध्ये अस्तित्वामध्ये नाहीये. आणि त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला ती हेच सांगते की तू मला विसरून जा, तू मला विसरून जा, पण मला विसरणं शक्य होत नाही. आणि ज्या ज्या वेळेला मला तिची आठवण येते त्याच्या वेळेला ती माझ्या पाठीमागे उभी असते आणि प्रत्येक वेळेला ती मला भेटते. प्रेम प्रकरण असं पुढे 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 चालायला लागलं. आता आम्ही डेटवर जायला लागलोय.
हा सगळा प्रकार ऐकल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली की याचं एखाद्या मुलीवरती प्रेम आहे आणि ती मुलगी त्याला सांगते मी या जगामध्ये अस्तित्वातच नाहीये, खूप अगोदर मी निघून गेलेली आहे, या जगामध्ये आता कोणी माझं नाहीये, माझी ओळख सुद्धा हे जग विसरून गेलंय आणि तू माझ्या नादी लागू नकोस म्हणून ही आपली शेवटची भेट आहे. प्रत्येक वेळेला ती मला भेटते. तर आज म्हणतो डेटवरनं ज्या वेळेला आलो त्या डेटवरनं येताना सुद्धा एकमेकाचे हात आम्ही ज्या वेळेला हातामध्ये घेतलेले सोडले त्याच्या वेळेला प्रामुख्याने ती हेच मला म्हणाली की झालं म्हणून ना तू आता मला विसरून जा. हेच तिचं प्रत्येक वेळेला वाक्य असतं. पण विसरणं तिलाही शक्य नाही आणि विसरणं मलाही शक्य नाही. ज्या वेळेला मी आठवण करतो त्यावेळेला निश्चितपणे ती त्या ठिकाणी असते, परंतु या जगामध्ये ती अस्तित्वात नाही तर मी तुला काय सांगणार. हा सगळा प्रकार ऐकल्याच्या नंतर हा एकदम सुन्न झाला. याला फक्त गुरुजीच आठवले आणि बाहेर आल्यानंतर त्या कॅफेमधनं त्याला निरोप दिला आणि मला फोन केला, गुरुजी मला तुम्हाला अर्जंट भेटायचंय. मला येऊन सगळा सविस्तर प्रकार सांगितलं की माझा मुलगा, माझा माझा मित्र अशा अशा मुलीच्या प्रेमात पडलाय की जी या जगामध्ये अस्तित्वामध्ये नाहीये, आता काय करायचं? खरंच असं असू शकतं का? किंबहुना एक मिनिट विचार करून बघा की खरंच असं ज्याच्या बाबतीत घडलं असेल त्याच्या बाबतीमध्ये काय झालं असेल. मला ज्यावेळेला त्यांनी सांगितलं की असं असं त्याच्या बाबतीत घडतं, मी म्हटलं तुझ्या मित्राला एक तर मनोरुग्णताची आवश्यकता आहे, त्याला एक तर सायकियाट्रिस्टकडे न्यायला पाहिजे, पहिला भाग. आणि दुसरा भाग की असं जर अस्तित्वात असेल तर त्याला माझ्या समोरासमोर बसायला पाहिजे. मी एका मिनिटामध्ये तुला सांगेन की याच्या जीवनामध्ये काय चाललंय, हा वास्तविक जगामध्ये आहे का हा काल्पनिक जगामध्ये आहे. आपल्या विषयाला धरून ज्या आपल्या विषयामध्ये कल्पना आहे त्या कल्पनाच्या जगताची, त्या काल्पनिक जगाची तुम्हाला फक्त मी ओळख करून देतोय. आज त्याप्रमाणे बोलणं झाल्यानंतर मी त्याला म्हटलं बाबा तू त्वरित तुझ्या मित्राला घेऊन ये. तो मित्राला घेऊन पुढच्या याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की नाही आमच्या गुरुजींकडे जाऊ, त्यांना ही गोष्ट विचारू, त्यांना सांगू वगैरे. हा त्याला घेऊन आला. आता दादर ऑफिसला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अगदी वीस पंचवीस नंबर तर लाईनीमध्ये बसलेले असतात. हा आला त्यावेळेला याचा पुढचा नंबर होता आणि साधारण दोन तासांनी याचा नंबर लागणार होता. हे दोघेही जण बसलेले होते आणि बाहेर यांनी सांगितलं की आलेलं आहे आणि गुरुजींना सांगा की याला भेटायचंय म्हणून. आणि मी तयार होतो भेटण्याकरता. आणि फक्त अशा वेळेला डोळ्यात डोळे टाकून बोललं की सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. या सगळ्या गोष्टीची मलाही भेटायची उत्कंठा होती की खरोखर याच्या आयुष्यामध्ये घडलंय काय, हा वास्तविक जगामध्ये प्रसंग घडतोय का काल्पनिक जगामध्ये प्रसंग घडतोय. आणि त्याप्रमाणे वेळ थोडा थोडा घेत अगदी दोन अपॉइंटमेंट ज्या वेळेला राहिल्या त्यावेळेला अविनाशने त्यांना सांगितलं की अहो तुमचा नंबर आता येणार आहे, तुमच्या बरोबर होते ते कुठे. आणि त्यावेळेला तो त्याला शोधत होता पण तो तो काही तिथे सापडला नाही. त्याच्यानंतर त्यांनी आतमध्ये मध्ये त्यांनी एंट्रन्स केलं आणि सांगितलं गुरुजी मी त्याला घेऊन आलेलो होतो, तो तासभर इथे होता पण आता तो भेटत नाही. मी त्याला म्हटलं तू खाली चौपाटीकडे जा, शिवाजी पार्कला खाली जा, ज्या ठिकाणी समुद्र आहे त्या ठिकाणी चौपाटीवर जा, तिथे तो तुला भेटेल म्हणजे. आणि आलास तर त्याला पंधरा मिनिटामध्ये घेऊन ये, कारण दिवस त्यावेळेला नवरात्राचे होते, माझी साधना चालू होती. नाही जर झालं तर विषय सोडून दे, पुढच्या भेटीमध्ये आपण बोलू. असं बोलून मी त्याला पाठवून दिला. आमचं आम्ही काम आटपलं. हा तिकडे चौपाटीवरती गेला आणि खाली शोधत शोधत गेल्यानंतर समुद्रावरती दगडावरती हा बसलेला त्याला भेटला. त्याने विचारलं अरे आपण गुरुजींकडे आलो, तू इकडे कुठे आला? तो म्हणतो अरे गुरुजींकडेच होतो. आणि ज्या वेळेला तू गेलास ना, फोन आला म्हणून लांब बोलायला, तेवढ्यामध्ये ती आली आणि तिने मला प्रश्न विचारला की तू इथे कशाला आलायस? तुला सांगितलं ना मी या जगामध्ये अस्तित्वातच नाहीये, तर गुरुजी त्याच्यामध्ये काय सांगणार आहे, तू गुरुजींना काय विचारणार आहे?
आणि बघ ही आपली शेवटची भेट आहे. मी तिच्या मागोमाग तसाच निघून गेलो. आतापर्यंत ती माझ्या बरोबर होती. अगदी पाच मिनिटाकरता तुझी चुकामुक झाली, पाच मिनिटं अगोदर तू आला असतास तर मी तुझीही भेट घालून दिली असती. आता या सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यामध्ये पुन्हा तो हातबल झाला. पुन्हा हातबल झाल्यानंतर पुन्हा रात्री मला फोन केला. तर मला म्हणलं की तुम्ही नक्की त्याला भेटल्यानंतर विचारणार काय होते, तुम्ही त्याला काय विचारलं असतं? म्हणजे काही नाही, त्याला अगदी एवढंच विचारलं असतं मी की बाबा ती तुला भेटते, खूप छान गोष्ट आहे, तिचं नाव काय, तिने तिचं नाव तुला काय सांगितलंय. याच्या व्यतिरिक्त दुसरा प्रश्न विचारला असता की ती काय घालून आलेली होती. प्रत्येक कालानुरूप, कालाय तस्मै नमः, कालानुरूप प्रत्येकामध्ये बदल आहे. आता जर तुम्ही मुलींचे ड्रेस बघाल तर वेगळे आहेत. आज एखादी मुलगी डेटवरती भेटायला जाईल, ती जर खरोखर या वास्तविक जगामधली असेल किंवा अस्तित्वामध्ये असेल तर ती अस्तित्वामध्ये असेल तर ती जीन पॅन्ट घातलेली असेल किंवा तिने वन पीस घातलेला असेल, यापैकी काहीतरी तिची वेशभूषा असेल. आणि जर खरोखरी ती या जगामध्ये अस्तित्वात नाहीये, ती खूप पाठीमागची आहे, तर निश्चितपणे ती साडी नेसलेली असेल. मग त्या क्षणाला जर आपण त्याला विचारलं की बाबा तिने कुठल्या रंगाचे कपडे घातलेले असतात, ती काय कपडे घालते काय, त्याच्यावरनं क्लिअर होईल की खरोखर ती पाठीमागच्या जगातली आहे का आत्ताच्या जगातली आहे का ह्याच्या कल्पना जगामध्ये आहे का ह्याच्या वास्तविक जगामध्ये. इतकं कॉम्प्लिकेशन फक्त दोन प्रश्नामध्ये क्लिअर होईल. हा म्हणला की ठीक आहे, मी त्याला नक्की घेऊन येतो. पुढे कालांतराने असं झालं की आमची भेट झाली नाही आणि दिवसेंदिवस या सगळ्या भेटीगाठी वाढत गेल्या, प्रत्येक याला डेट्स वाढत गेल्या. आता तो दोन दोन दिवस, तीन तीन दिवस बाहेर राहायला लागला. या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे की त्यांनी बघितलं की त्यांच्या दोस्तीमध्ये आता हरकत पडायला लागली, त्यांच्या दोस्तीमध्ये गॅप पडायला लागली आणि त्यावेळेला तो जास्त भयभीत झाला. यांनी स्वतःचं फिनान्शियल मॅनेजमेंट म्हणजे की त्याचं एमबीए झालेलं होतं, एमबीए फिनान्स झालेला माणूस, ऐंशी हजार रुपये ज्याला पगार होता, अशा पगारावरती तो नोकरी करणार होता. आणि त्याच्यानंतर इतकी गॅप पडायला लागली की हिशोबाच्या पलीकडे. एक दिवस नाईलाजाने तो त्याच्या घरी गेला. घरी गेला म्हणजे त्याच्या आई वडिलांकडे गेला की त्याच्या आई वडिलांना याबाबत आपण सावध करावं. आई वडिलांकडे गेला, वडिलांनी आदराने दार उघडला. अरे म्हणले, ये इकडे कसा काय आज आलास, गावाकडे कसा काय आलास? म्हणून नाही, इकडे माझं एक काम होतं म्हणून आलेलो होतो. आतमध्ये घेतलं. वडिलांनी बोलले आता जेवणाची वेळ झाली, जेवल्याशिवाय जाऊ नको, स्वयंपाक तयार आहे. आणि मग असं बोलता बोलता त्यांनी वडिलांना विचारलं की अहो तुम्हाला काही कल्पना आहे का? ते म्हणले कशाच्या बाबतीमध्ये? त्यांनी विचारलं आपल्या मित्रा, माझ्या मित्राच्या बाबतीमध्ये, तुमच्या मुलाच्या बाबतीमध्ये. म्हणले काय कल्पना का? म्हणले कल्पना म्हणजे की असं की त्याचं काय चाललंय सध्या, त्याच्या विवाहाचं काय काय. त्याच्या वडिलांनी त्याच्या आईकडे बोट करून दाखवलं आणि त्याच्या आई जी होती ती तब्येतीने अर्धी झालेली होती. त्यांनी बघितलं की अरे आई एवढी तब्येतीने का खराब झाली? आणि आईला काही रोग नाही, आईच्या नखात सुद्धा रोग नाही, पण याच्या काळजीमुळे आईची तब्येत बिघडली, ह्याच्या काळजीमुळे आईची तब्येत बिघडली, आईला का याची याची कशाबद्दलची काळजी? त्यावेळेला ते म्हणले की तुला माहिती आहे किंवा तुला काय विषय माहिती आहे तो मला सांग. त्यावेळेला यांनी विषय सांगितला की त्याच्या आयुष्यामध्ये अशी अशी एक मुलगी या जगामध्ये अस्तित्वामध्ये नाही. ते म्हणले त्यांनी मला सगळं सांगितलं आणि हे सगळं सांगितल्यावर मी त्याला समजावून सांगितलं की बाळा असं नसतं. मी त्याला सायक्रेटिस्टकडे घेऊन जायला तयार झालो पण तो आला नाही. मी शेवटी सायक्रेटिस्टला त्याच्या घरी घेऊन गेलो, त्यांनी त्याचाही अपमान केला. तो म्हणला मी काय वेडा आहे का, मला ऐंशी हजार रुपये पगार मिळतो. आणि त्यांनी त्या सायक्रेटिस्टला सुद्धा हाकलून दिला. त्या सायक्रेटिस्टचं सुद्धा म्हणणं होतं की याला ट्रीटमेंटची आवश्यकता आहे. आम्ही त्याच्याकरता वेळोवेळी वेळोवेळी त्याला जाणीव करून देतोय. त्याच्या विचाराने त्याची आई खंगत चाललेली आहे, ती आता अर्धी झालेली आहे.
आणि आम्ही आता आशा सोडून दिली, आम्हाला वाटत नाही की माझा तुझा मित्र आणि आमचा मुलगा कधी व्यवस्थित आपल्याला मिळेल म्हणून, कधी आपल्याला भेटेल म्हणून. आम्ही त्याच्या बाबतची अपेक्षा सोडून दिलेली आहे. बस आम्ही आमच्याकडनं परमेश्वराची प्रार्थना करतोय, त्याच्या पलीकडे आता आपल्या हातामध्ये काहीच नाहीये म्हणजे. पण तू काय करू शकलास तर नक्की कर, किंवा तुझ्याकडे काही उपाय असेल तर सांग की आपण नक्की करू. हा आणखीनच गर्भगळीत झाला. त्या दिवशी येऊन भेटला, त्यावेळेला मला म्हणलं की असे असे त्याचे वडील म्हणतात. म्हटलं त्याचे वडील म्हणतात ते अगदी बरोबर आहे. तुझा मित्र एकतर ह्या याच्या पुढे आत्महत्या करेल, नाही तर तो पूर्णपणे वेडा झालेला असेल. या दोन्ही मधनं त्याला वाचवण्याचं फक्त तुझ्या हातामध्ये आहे, पण तू सुद्धा जास्त त्याच्या आहारी जाऊ नको, नाही तर तोही बिघडशील. आणि या काल्पनिक जगामध्ये, त्या काल्पनिक जगामध्ये संपूर्ण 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 फिरत असताना एक दिवस तो उजाडला की पोलिसांचा डायरेक्ट फोन आला याला, आणि फोन आला त्याच्या वेळेला म्हणले की इकडे या म्हणून, तुमच्या मित्राने आत्महत्या केलेली आहे. सकाळी सकाळी सात वाजता फोन आल्याच्या नंतर हा उठला आणि तिकडे गेला. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर हा गेल्यावर सदृश परिस्थितीमधला सगळा त्या ठिकाणी जबाब घेण्यात आला. त्या जबाबामध्ये त्याची नोट मिळाली, ज्याला आपण सुसाईड नोट म्हणतो. त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी म्हणलेलं होतं की हे जग खूप सुंदर आहे, परंतु या जगाच्या व्यतिरिक्त एक जग आहे, ज्या जगाची मला जास्त ओढ आहे आणि त्या जगामध्ये मी मेल्याशिवाय जाऊ शकत नाही, मी इथे संपल्याशिवाय मी तिथे जाऊ शकत नाही, आणि म्हणून मी माझ्या जीवाचा शेवट करतोय. ह्या जगापेक्षा ते जग खूप आनंददायी आहे आणि मला त्या जगामध्ये जायचंय आणि म्हणून मी या ठिकाणी माझा शेवट करतोय. माझ्या मृत्यूला कुणालाही कारणीभूत धरू नये, माझ्या मृत्यूला मी स्वतः जबाबदार आहे म्हणण्यापेक्षा मी आनंदाने त्याचा स्वीकार करतोय, का तर या जगामध्ये मला राहायचं नाही. ती सुसाईड नोट आहे, ती सुसाईड नोट त्यांनी वाचली आणि त्याच्यानंतर हे जग सुद्धा जो सोडलं, कशा करता, तर काल्पनिक जगाकरता. त्याच्यानंतर मग हा सगळा भाग झाला, त्याच्या आई वडिलांना कळवण्यात आलं. त्याचे आई वडील सावध होते, त्यांना माहिती होतं असा प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये येणार. दुःखदरित्या तेही तिथे पोहोचले आणि म्हणले की याचं जे पण आहे म्हणजे की पुढचे अंतिम संस्कार वगैरे आपण इकडे पार करू आणि इकडे पार करून आपण घरी फक्त त्याच्या अस्थि कलश घेऊन जाऊ. त्याप्रमाणे त्याचं त्या ठिकाणी संपूर्ण पार पडलं. अस्थि कलश घेऊन दुसऱ्या दिवशी आई वडील म्हणले की तू आम्हाला सोडायला फक्त चल. त्याप्रमाणे त्यांच्या घरी गेला, घरी घेऊन बसला आणि मग त्यावेळेला ते म्हणले की त्याच्या घरनं रूम मधनं बाकी काही आणलंय का म्हणून. म्हणलं त्याच्या डायऱ्या फक्त आणल्यात म्हणून. म्हणून त्याच्या डायऱ्या उघडल्या, त्याच्या डायऱ्या वाचायला सुरुवात केल्या. त्याच्या काही वर्षाच्या डायऱ्या सुरुवातीच्या अशाच होत्या की ज्याच्यामध्ये त्याला प्रेयसी नव्हती. प्रत्येकाला मैत्रीण असते, प्रेयसी असते, परंतु त्याला कोणी मैत्रीण नव्हती, त्याला कोणी प्रेयसी नव्हती आणि त्याच्यामुळे तो झुरत होता. झुरता झुरता त्याच्या काल्पनिक जगामध्ये एक मैत्रीण तयार झाली आणि ती मैत्रीण तयार झाली ती त्या जगामध्ये अस्तित्वामध्ये नव्हती. तो तिच्याबरोबर काल्पनिक जगामध्ये जात राहिला, जात राहिला, जात राहिला आणि एक दिवस स्वतःचा जीव गमावून बसला. हे काल्पनिक जगामध्ये आपणही सगळेजण जातो. या काल्पनिक जगामधले आपण राजे आहेत, इथलं पॉप्युलेशन लिमिटेड आहे, इथले रूल्स रेग्युलेशन आपण असतो तसे होतो. त्यामुळे या जगाची ओढ खूप आहे. या जगामध्ये जर हरवलं गेलं तर परत येणं खूप मुश्किल आहे.
तुम्ही सगळे काल्पनिक जगामध्ये जाता, मीही काल्पनिक जगामध्ये जातो. कल्पना ही कल्पना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, परंतु ती कल्पना इतकी जाचकही होऊ शकते, इतकी जीवघेणी सुद्धा होऊ शकते. कदाचित याची आपल्याला कल्पना नसेल. त्या कल्पना जगतामध्ये खरोखरी अनुभव घ्यावा, पण त्या कल्पना जगतामधनं आपल्या जगतामध्ये फरक व्हावं आणि वास्तविक जगामध्ये कल्पना साकार करायची असेल तर त्याच्यावरती कर्म करायला पाहिजे. त्या प्रकारे त्याच्याकरता जो आपल्याला रस्ता दिसलाय किंवा जी कल्पना सुचली त्याच्याकरता कार्य करायला पाहिजे. ते कार्य आपण करायला घेऊ, त्याच वेळेला पूर्णपणे सफलता येईल, त्याच वेळेला पूर्णपणे यश मिळेल. सरते शेवटी या सत्संगा फक्त फक्त एवढंच सांगेन, अहंकाराची बाधा न व्हावी राजसा, अहंकाराची बाधा न व्हावी राजसा, कल्पनेची बाधा न हो कदाकाळी, आणि तुम्ही सर्व संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे तयाचा असावा विस्तार, ज्याच्या मुखी विधान पांडुरंग. नामा म्हणे तयाचे असावे कल्याण, ज्याच्या मुखी विधान पांडुरंग. खरोखर नामस्मरण एकच पर्याय आहे, जो नामस्मरण या सगळ्या गोष्टीमधनं आपल्याला तारू शकतो. नाम याच्याकरता घ्यायचं की मला स्मरण राहावं की मी या वास्तविक जगामध्ये आहे, मला या वास्तविक जगामध्ये राहायचंय. नामस्मरण याच्याकरता आहे की प्रत्येक वेळेला स्मरण राहावं की मी ईश्वराच्या स्मरणामध्ये नाही तर ईश्वर सदैव माझ्या स्मरणामध्ये आहे आणि तो माझ्या स्मरणामध्ये म्हणून माझं सगळं जिवंतपणा आहे, म्हणून माझ्या आयुष्यामध्ये जीवित्व आहे. नाही तर काल्पनिक जगामध्ये हरवून जाल आणि वास्तविक जगामधलं सगळं विसरून जाल. तेव्हा वास्तविक जगामध्ये आपल्याला राहायचं असेल तर आपल्या मनामधल्या या कल्पनांवरती किंबहुना या कल्पना साकारण्याकरता किंवा काही कल्पना या निघून जाण्याकरता, ज्या निगेटिव्ह असतील त्या निघून जाण्याकरता आणि पॉझिटिव्ह असतील या साकारण्याकरता प्रत्येक वेळेला आपलं मन पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे. आणि हे मन जर पॉझिटिव्ह करायचं असेल तर नामस्मरणाशिवाय दुसरा कुठलाही त्याला चांगला असा औषध नाही, चांगला असा कुठला इलाज नाही. तेव्हा आपण प्रत्येक जणांनी नामस्मरण करावं. खूप सुंदर सुंदर मंत्र आहेत. भगवान श्रीकृष्णाचा द्वादक्षरी मंत्र आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. खरोखर या मंत्राचं जास्तीत जास्त पुनश्चरण करा, निश्चितपणे तुमच्या आयुष्यामधले दुःख निघून जातील. तुम्ही गुरु केले असतील तर आवर्जून तुमच्या गुरूंनी जो मंत्र दिलाय त्या मंत्राचं पुनश्चरण करा, तुम्हाला निश्चितपणे लाभ होईल. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.